भंडारा शहरातील शितलामाता मंदिर परिसरात रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर पोलिसांनी कारवाई केली असता एका आरोपीच्या ताब्यातून 6,56,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपीवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील शितलामाता मंदिर, झाकीर हुसेन वार्ड, भंडारा येथे आरोपी ट्रॅक्टर चालक मालक गणपत मेश्राम, वय 32 वर्षे, राहणार लोहारा, हा दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 6 वाजता दरम्यान स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता ट्रॅक्टर क्रमांक MH 36 AG 3301, किंमत 5 लाख रुपये आणि एक ट्रॉली किंमत 1,50,000 रुपये, त्यामध्ये अंदाजे एक ब्रास रेती किंमत 6,000 रुपये असा एकूण किंमत 6,56,000 रुपयांचा मुद्देमाल अवैधरित्या वाहतूक करून आणि शासनाचा महसूल बुडविल्याने पोलीस हवालदार संजय दोनोडे, स्थानिक गुन्हे शाखा भंडारा यांच्या लेखी रिपोर्टवरून चालक मालक विरुद्ध पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नितनवरे हे करीत आहेत.